बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पुरेशा प्रमाणात लिपिक, शिपाई तसंच सफाई कर्मचाऱ्यांची भरती करा, द्विपक्षीय बोलणं पुनर्स्थापित करा, मान्यताप्राप्त संघटनेबरोबर झालेल्या करारांची काटेकोर अंमलबजावणी करा, उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी त्वरित चालू करा यासह इतर मागण्यांसाठी All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनच्या वतीने पुकारण्यात आलेला संप रत्नागिरीत यशस्वी झाला. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी रत्नागिरी शहरातील आरोग्य मंदिर येथील झोनल ऑफिससमोर महाबँकेतील कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शनं केलीत.
महाबँक चेअरमन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाबँक चेअरमन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो.
बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लिपिक, शिपाई तसंच सफाई कर्मचारी अत्यंत अपुऱ्या प्रमाणात आहेत. सफाई कर्मचाऱ्यांचे पद बँक ऑफ महाराष्ट्रामधून रद्द करण्यात आलं आहे. 800 शाखांमधून शिपाई कर्मचारी नाहीत, 300 शाखांमधून लिपिकच नाहीत, तर 1200च्या आसपास शाखांमध्ये केवळ एकच लिपिक काम करत आहे. इतक्या अपुऱ्या आणि तुटपुंजे कर्मचारी असलेल्या शाखांमधून काम करत असताना कामाचा प्रचंड ताण वाढला आहे. कर्मचाऱ्यांना रजा घेता येत नाही, त्यामुळे बँकेतील वाढलेला कामाचा ताण आणि खाजगी आयुष्य यामधील समतोल ढासळत चालला आहे, असा आरोप करत विविध मागण्यांसाठी निदर्शनं करण्यात आली.
हाय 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 चेअरमन हाय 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 चेअरमन डाऊन डाऊन डाऊन. शिपाई भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. क्लार्क भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. क्लार्क भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ईपीएस भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हंगामी कर्मचारी कायम झाले. हमारी युनियन इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. आवाज दो, आवाज दो. हाय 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 हाय. महाबँक चेअरमन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाबँक चेअरमन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. बात तो तुमको करनी होगी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.